नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण आठ हजार एकशे नव्याण्णव आणि लाल कांद्याच्या एकूण पाच हजार पाचशे सत्त्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गावरान गोल्टी कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.